आधार कार्ड प्रमाणे सर्वांच्या जमिनीचे एक कार्ड तयार केले जाणार आहे, त्यालाच भू आधार कार्ड असे म्हटले आहे. या भू आधारमध्ये तुम्हाला U L P I N क्रमांक हा चौदा अंकी क्रमांक असणार आहे. या भू आधारमध्ये तुमच्या जमिनीची सर्व माहिती जसे की क्षेत्र, आकार, गट नंबर, सर्वे नंबर व इतर पिकांची माहिती असणार आहे. मग हे भू आधार कार्ड कसे मिळणार, भू आधार कार्ड म्हणजे काय, त्याचे फायदे कोणते, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमधील माहिती समजल्यास इतर मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच हा व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला आत्ताच जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, भूमी अभिलेख हा एक विभागाचा एक उपक्रम म्हणजेच भू आधार हा उप उपक्रमाचा एक भाग आहे. तर हा भूमी अभिलेख हा उपक्रम राबवणार आहे. मग भू आधार नेमकं म्हणजे काय, तर भू आधार म्हणजे काय की unique land parcel identification number म्हणजेच U L P I N किंवा त्यालाच आपण मराठीमध्ये भू आधार असं म्हणतो. मग या भू आधारामध्ये चौदा अंकी alpha numeric unique I D म्हणजेच क्रमांक असणार आहे, जो लँड पार्सलची रेखांश अक्षांश वापरून तयार केला जाणार आहे. हे तपशीलवार आपण सर्वेक्षण करून संबंधित माहिती पाहणार आहोत. म्हणजे हा चौदा अंकी क्रमांक कशा प्रकारे तयार केला जाणार आहे, तर पहिला राज्याचे कोड असणार आहे, त्यानंतर जिल्ह्याचे कोड असणार आहे, त्यानंतर उपजिल्ह्याचा कोड असणार आहे, त्यानंतर गावाचा कोड असणार आहे आणि मग शेवटी तुमचा ज्या काही शेताचा प्लॉट नंबर असेल तो I D क्रमांक असणार आहे. अशा पद्धतीने हे भू आधार सर्वांचं तयार होणार आहे आणि अशा प्रकारे हा चौदा अंकी कोड जो आहे तो कोड राहणार आहे आणि त्या कोडवर तुमची जमीन ओळखली जाणार आहे. मग यानंतर या भू आधाराचे प्रमुख उद्दिष्ट काय असणार आहे, तर जमिनीच्या प्रत्येक प्लॉटला जवळ ओळखण्यासाठी आणि नोंदी मिळवण्यासाठी एक द्वितीय ओळखपत्र प्रदान करणे, जमीन मालक, भूखंडाच्या सीमा, क्षेत्रफळ, वापर इत्यादी तपशिलांचं अचूक डिजिटल आणि अभिलेख तयार करणे, जमिनीच्या नोंदी, मालमत्ता नोंदणी प्रक्रिया जोडणे, भूमी अभिलेख सेवांचे आयोजन ऑनलाईन वितरण सुलभ करण्यासाठी तसेच अद्ययावत जमीन डेटा राखून सरकारी नियोजनात मदत करणे. म्हणजेच की जेणेकरून तुम्हाला तुमच्या जमिनीची जो काही जमिनी संबंधाचा वादविवाद होता या भू आधारमुळे हा वादविवाद मिटण्यास किंवा वाढीस लागणार नाही अशी शाश्वती वाटते. त्याचबरोबर भूमी अभिलेख हे डिजिटल स्वरूपात, ऑनलाईन स्वरूपात व्हावं यासाठी केंद्र सरकार हे भू आधार काढत आहे. मग याचे फायदे काय नेमके, तर जमिनीच्या प्रत्येक भूखंडाला अद्वितीय डिजिटल ओळख प्रदान करते, आधाराशी लिंक करून जमिनीच्या नोंदीवर ऑनलाईन प्रवेश सक्षम करते. आता मित्रांनो, जमिनीची जी काही सर्व माहिती आहे ती डिजिटल होणार आहे, त्याचबरोबर तुमच्या आधारला ते लिंक केले जाणार आहे. प्लॉट संबंधित संपूर्ण इतिहास आणि मालकी तपशील U L P I N वापरून ट्रॅक केला जाऊ शकतो. म्हणजे तुमचा जो काही भू आधार मिळणार आहे त्याला संपूर्ण माहिती म्हणजे संपूर्ण इतिहास, तुमच्याकडे जमीन कशी आली, आता कोण वापरतंय, मध्यंतरी कोणाकडे जमीन होती, ही सर्व माहिती तुम्हाला या भू आधारमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर हा ट्रॅक देखील केला जाऊ शकतो. जमिनीच्या वादाशी संबंधित न्यायालयातली जी काही प्रकरणं आहेत ती प्रकर प्रकरणं प्रलंबित स्थितीत असतात, मग ती कमी करण्यासाठी या भू आधारचा उपयोग केला जाणार. त्याचबरोबर जीडीपीचे नुकसान टळते. जमिनीच्या वादाशी संबंधित खटल्यामुळे प्रकल्प रखडल्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेचे जीडीपी नुकसान होते, त्यासाठी हा एक फायदा होऊ शकतो. जमिनीचे संबंधित दिवाणी खटले कमी करणे. एका अभ्यासानुसार भारतातील सर्व दिवाणी दाव्यापैकी सहासष्ट टक्के जमीन व मालमत्तेच्या वादाशी संबंधित आहे आणि भूसंपादन विवादांची सरासरी प्रलंबित स्थिती वीस वर्ष आहे. विभागामध्ये प्रभावी एकीकरण आणि परस्पर कार्यक्षमता सक्षम करण्यासाठी विभाग, वित्तीय संस्था आणि सर्व भागधारकांमध्ये जमीन रेकॉर्ड डाटा सामायिक करण्यास मदत करते. बघा, या सर्व गोष्टींमुळे भू आधार जर काढलं तर आपले हे सर्व वाद किंवा न्यायालयीन प्रकरणे असतील किंवा आपल्या डिजिटल स्वरूपात चटदिशी माहिती आपल्याला आपल्या जमिनीविषयी कळू शकते. त्याचबरोबर जर समजा कोणी काही आपल्या जमिनीमध्ये जर काही भाग घेतला असेल किंवा आपल्याला माहित नसेल तर ते लगेच आपल्या मोबाईलवर आपल्याला कळू शकते. मग आता हे भू आधार म्हणजेच U L P I number कसं काम करणार, तर आधार क्रमांक हा जमिनीच्या प्लॉटला खालील पायऱ्याद्वारे नियुक्त केला जातो. एक, जिओ टॅगिंग प्लॉटचे अचूक भौगोलिक स्थान ओळखण्यासाठी जीपीएस तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. प्रथम जिओटॅग केले जातील. सर्वेक्षण भू भूमापन अधिकारी नंतर भूखंडाच्या सीमांची प्रत्यक्ष पडताळणी आणि मोजमाप करेल. पहिल्यांदा जिओटॅगवर तुमचं जी काही जमीन असेल ती जीपीएस तंत्रज्ञानाचा वापर करून जिओटॅगने ती नियुक्ती केली जाईल, म्हणजे तिथंच ती जमीन असणार आहे असं कुठेही आपण जर बसलो तर आपल्याला जिओटॅगच्या नुसार किंवा जीपीएसच्या तंत्रज्ञानानुसार आपल्याला ती जमीन पाहायला मिळेल. त्याचबरोबर त्या ठिकाणी जिओ टॅगिंग झाल्यानंतर भूमापन अधिकारी त्यानंतर त्या सीमेची किंवा जागेची पडताळणी प्रत्यक्ष मोजमाप करेल. विशेषतः डेटा संकलन भूसंकटन साठी जमीन मालकाचे नाव, वापर श्रेणी, क्षेत्र इत्यादी तपशील गोळा केला जातो. डेटा एंट्री सर्व गोळा केलेले तपशील भूमी अभिलेख व्यवस्थापन प्रणालीमध्ये समाविष्ट केले जातात. अशा पद्धतीनं हे भूमी अभिलेख सॉरी भूमी अभिलेख हा भू आधार काम करू शकतो. त्याप्रमाणे आपल्याला नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल. आता भू आधार नेमकं कशा प्रकारे काढायचं ते जर तुम्हाला हवे असेल तर या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण या देखीलचा व्हिडिओ देखील आपण लवकरात लवकर घेऊन येणार आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.